नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आंब्याचा शिरा. अक्षय तृतीया आहे म्हणल्यावर आंब्याचा शिरा तर व्हायलाच हवा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अक्षय तृतीयाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर कढई गरम करायला ठेवलेले आहे. हे बघा, अर्धी वाटी तूप टाकून देत आहे मी. त्याच वाटीना एक वाटी रवा टाकायचा आणि रवा चांगला भाजून घ्यायचा तुपामध्ये. सारखा हलवायचा आणि मस्त खरपूस असा रवा भाजून घ्यायचा. बघा, मस्त भाजला आपला रवा, मस्त वास सुटलेला आहे. हे बघा, इथं काजू, बदाम आणि थोडं विलायची पावडर, खोबरं किसून घेतलेलं आहे, ते पण आपल्याला याच्यात भाजून घ्यायचं आहे. याला पण चांगलं भाजून घ्यायचं. हे बघा, एक वाटी आंब्याचा पल्प घेतलेला आहे, हे पण आपल्याला याच्यामध्ये चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता इथे ना गरम दूध टाकून घ्यायचं आहे. वाटीनं म्हणलं तर 2 वाट्या दूध टाकून घेतलेलं आहे मी इथं. आता याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये साखर टाकायचं आहे. इथे या वाटीनं मी 1.25 वाटी साखर टाकलेली आहे. आता याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं. कलर तर एकदम भारी आलेला आहे. शिरा मस्त झालेला आहे आपला बघा. आता आणखीन 2-3 मिनटं असंच परतू परतू घ्यायचं याला. बघा, आपला शिरा एकदम मस्त असा रेडी झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. कलर पण एकदम छान आलेला आहे. बघा, आपला शिरा इथं तयार झालेला आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. असा आंब्याचा शिरा खूपच छान लागतो. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.